अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सो आजच्या आणि आज आहे गुरुवार, सो सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर सेवा बघणार आहोत जी मला पर्सनली खूप आवडते. तर बघा, आणि या आधी देखील मी ही सेवा सांगितली होती आणि त्याचा व्हिडिओ म्हणजे त्याचा अनुभव देखील मी शेअर केला होता. त्या सेवेमुळे कशा प्रकारचा अनुभव लोकांना आला हे देखील मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. तर परत एकदा मी तीच सेवा सांगते. त्याचं कारण की बघा, स्वामींचा प्रकट दिन जवळ आलेला आहे आणि असे बरेच भक्त आहेत, बरेच लोक आहेत ज्यांना स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त अनेक सेवा करायच्या आहेत, पण त्यांना वेळेअभावी, कामाअभावी त्या सेवा करायला जमत नाहीत. मग त्यात स्वामीचरित्र असो किंवा कोणत्या तरी म्हणजे गुरुचरित्र असो किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान असो किंवा संकल्पयुक्त सेवा ज्या आपण सांगितलेल्या आहेत, ज्या आपण सगळ्या आवर्जून आता चालू केलेल्या आहेत. पण काही असे लोक पण आहेत ज्यांना त्या सेवा करायला जमत नाहीत इच्छा असून देखील. म्हणून मी सांगते, तुम्हाला इच्छा आहे ना त्या सेवा करण्याची, पण तुम्हाला ती सेवा करायला जमत नाही, तर तुम्ही ही सेवा करा. बघा, ही त्या सेवेने जेवढं फळ तुम्हाला मिळणार आहे, जेवढं पुण्य मिळणार आहे, तेवढंच पुण्य, तेवढंच फळ तुम्हाला या सेवेने मिळणार आहे. फक्त 5 ते 10 मिनटं, जास्तीत जास्त 15 मिनटं या सेवेला लागतात. या सेवेसाठी कोणतीही पूजा मांडावी लागत नाही, कोणताही संकल्प करावा लागत नाही, त्याचबरोबर कोणताही ग्रंथ वाचावा लागत नाही. तर अगदी कोणीही ही सेवा करू शकतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर बघा, ही सेवा कोणती आहे, तर अगदी साधी सोपी सेवा आहे, ती म्हणजे उदबत्ती सेवा. या आधी देखील मी सांगितली होती, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. तर बघा, उदबत्ती सेवा जी आहे ती तुम्ही नक्की करा. ज्या स्वामीचरित्र असेल, गुरुचरित्र असेल, ज्या सेवा तुम्हाला करायची इच्छा असून जमत नसेल तर तुम्ही ही सेवा प्लीज प्लीज चालू करा. आजपासून चालू केलं तर अतिशय उत्तम. तर बघा, ही सेवा तुम्हाला कशी करायची आहे, तर फक्त तुम्हाला स्वामींपुढे 10 मिनटं 15 मिनटं बसायचं आहे आणि फक्त तुम्हाला कोणताही ग्रंथ वाचायचा नाही, काही नाही काय नाही, फक्त स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. जो स्वामींचा षडाक्षरी मंत्र आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर आता कधी करायचा, तर बघा, या सेवेची जी ताकद आहे ती खूप प्रभावी आहे, खूप मोठी आहे. या सेवेचा अनुभव देखील मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तर अतिशय मोठ्या संकटातून काही लोकांना स्वामींनी या सेवेने बाहेर काढलेलं आहे. ही सेवा जी आहे ती खूप प्रभावी आहे. बघा, आजपासून जर ही सेवा तुम्ही चालू केली तर येत्या प्रकट दिनापर्यंत नक्कीच तुमची अडलेली कामे मार्गी लागतील. तुमच्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. स्वामी तुम्हाला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढतील, सगळ्या तुम्हाला घरामध्ये अनेक सुंदर आणि चांगले अनुभव येतील. बघा, प्रत्येकाच्या घरात वाद असतात, कटकटी असतात किंवा सततचे म्हणजे ह्याचं त्याच्याशी पटत नाही किंवा त्याचं याच्याशी पटत नाही, असे बरेच वादविवाद घरात चालू असतात. पण ही सेवा जर तुम्ही तुमच्या घरात आजपासून चालू केली तर येणाऱ्या प्रकट दिनापर्यंत बघा नक्कीच तुम्हाला यात म्हणजे तुमच्या घरात नक्कीच पॉझिटिव्हिटी तयार होईल, सकारात्मक बदल तुमच्या घरामध्ये झालेले दिसतील, खूप सुंदर अनुभव येतील. तर ही सेवा जी आहे ती कधी करायची आहे बघा, तुम्हाला आता ज्यावेळी पण वेळ असेल म्हणजे तुम्ही कामावरून घरी याल, संध्याकाळी झोपताना केली तरी चालेल. बघा आता तुम्हाला कधी वेळ आहे तर तुम्ही 7च्या म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला देखील ही सेवा करू शकता. तुमचं काम वगैरे सगळं आवरल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर देखील ही सेवा करू शकता, म्हणजे झोपण्याच्या आधी. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक अगरबत्ती घ्यायची आहे, ती प्रज्वलित करायची आहे आणि ती अगरबत्ती जोपर्यंत विजत नाही, म्हणजे जोपर्यंत अगरबत्ती ती तेवत आहे किंवा चालू आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. खरंच सांगते, ही सेवा खूप प्रभावी आहे, अतिशय प्रभावी आहे. तुम्हाला खरंच मनापासून माझी कळकळीची विनंती आहे की बाकीच्या सेवा तुम्हाला इच्छा असून करायला जमत नसेल तर ही सेवा प्लीज करा. तर आजपासून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. ज्या ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा चालू करा. असंच नाही की या दिवसापासून चालू केले पाहिजे किंवा इतक्या दिवसाचं अनुष्ठानच केलं पाहिजे किंवा संकल्पयुक्तच सेवा केली पाहिजे, असं अजिबात नाही. तर कधीपासून देखील तुम्ही ही सेवा चालू करू शकता. या सेवेचं जे फळ आहे ते खूप प्रभावी आहे. खूप म्हणजे अनेक लोकांचे अनेक असंख्य गंभीर प्रश्न या सेवेने सुटलेले आहेत. फक्त काय करायचं, मनापासून मन एकाग्र करून, फक्त तुम्हाला कोणताही मनात विचार नाही आला पाहिजे किंवा तुमचं मन एकीकडे आणि तुम्ही सेवा करताय, तुम्ही पुटपुटताय, म्हणजे तुम्ही नामस्मरण तर करताय पण तुमचं लक्ष एकीकडे आहे, माझा मुलगा झोपला असेल की नाही किंवा मुलगी झोपली असेल की नाही, मुलगा जेवला असेल की नाही किंवा बाहेर कोण आलंय कोण गेलंय, तर असं अजिबात नाही. तुमचं मन एकाग्र करा, शांत ठेवा आणि मग या सेवेला चालू करा. फक्त या सेवेमध्ये तुम्ही सेवा आणि स्वामी एवढंच तुमच्या सेवेमध्ये लक्ष असलं पाहिजे, बाकी कुठेच तुमचं लक्ष गेलं नाही पाहिजे. तर खूप प्रभावी सेवा आहे, सेवा करायला चालू करा आणि मला सांगा की तुम्हाला किती छान अनुभव येतील. खरंच सांगते, भरपूर सुंदर अनुभव येतील. तर अगदी छोटीशी माहिती होती. तर हां, ही सेवा कधी करायची, तर तुम्ही संध्याकाळी तुम्हाला ज्यावेळी पण वेळ आहे, तुम्हाला तुमच्या बिझी शेड्यूलमधून तुम्हाला ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी ही सेवा करा. असं काही नाही की याच टायमाला केलं पाहिजे, त्याच टायमाला केलं पाहिजे. संध्याकाळी झोपण्याच्या आधी पण ही सेवा करू शकता. एक अगरबत्ती प्रज्वलित करा आणि जोपर्यंत ती अगरबत्ती विजत नाही तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू श्री श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. बघा, सेवेमध्ये जर तुमचं मन लागत नसेल तर तुम्ही मोठ्याने ही सेवा करा, म्हणजे जेणेकरून तो मंत्र आहे, म्हणजे बघा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जे म्हणजे तुमच्या कानाला ऐकू येईल एवढ्या मोठ्याने तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम. जेणेकरून बघा स्वामींच्या ज्या त्या मंत्राच्या ज्या लहरी आहेत, जे सात्विक लहरी आहेत, तरंग आहे, ते तुमच्या घरात पसरतील, सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात निर्माण होईल. आणि जर मनातल्या मनात ही सेवा केली तरीही देखील चालते, पण सेवेत मन रमत नसेल तर तुम्ही मोठ्याने ही सेवा करा, जेणेकरून तुमच्या कानावर ते शब्द पडतील आणि आपोआप तुमचं मन त्या सेवेमध्ये रमेल. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता आणि सेवा देखील खूप महत्त्वाची होती, तर सेवा नक्की चालू करा. परत एकदा मी सांगते. सो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, सेवेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.